ही कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये 2024च्या सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुकीत एक दैदिप्यमान यश मिळालं आणि शिवसेनेचे 57 अधिक 3 असे 60 आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून आले. शिवसेनेची स्थापना झाल्यापासून तर आजतागायत जो स्ट्राईक रेट आहे तो सर्वात बेस्ट आहे. म्हणजे युनायटेड शिवसेना असं जर तुलना केली तर 60 आमदार फक्त सुमारे 80च्या जवळपास विधानसभेचे सदस्य लढत असताना एवढ्या मोठ्या संख्येने आमदार निवडून आलेच, सोबत सरकारी आली. महाराष्ट्राच्या इतिहासात जितकं यश कधी मिळालं नाही विरोधी पक्षाला तितकं मोठं यश मिळालं. त्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे, शिवसेनेचे मुख्य नेते व विद्यमान उपमुख्यमंत्री, यांनी महाराष्ट्राच्या सर्व विधानसभेमध्ये जिथे पक्षाला आमदार लोकांनी निवडून दिलं आणि जिल्ह्यात शिवसेनेचे आमदार निवडून आले अशा सर्व मतदारसंघामध्ये आभार सभा घ्यायचा निर्धार आणि निश्चय केला होता. त्याला अनुसरून रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये धनुष्यबाण या चिन्हावर पाचव्यांदा शिवसेनेचा आमदार निवडून आला आणि सर्व माझ्या मतदारसंघाच्या जनतेचे, जिल्ह्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांना आणि सर्व जनतेला, मतदारांना आभार मानण्यासाठी स्वतः माननीय एकनाथजी शिंदे 20 तारखेला रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये कन्हान या शहरामध्ये येत आहे. त्यांच्यासोबत काही मंत्री देखील असतील. अजून त्या संदर्भामध्ये अंतिम निर्णय म्हणजे ही यादी आलेली नाही, परंतु स्वतः शिंदे साहेब 20 तारखेला सुमारे 4 ते 5च्या दरम्यान कन्हानच्या तेजाब कंपनी ग्राउंडमध्ये, म्हणजे जो कन्हानला जिथे माझी निवडणुकीची शेवटची सभा झाली होती प्रचाराची, त्याच मैदानात शिंदे साहेब येत आहे आणि सर्व जनतेचे, मतदारांचे आभार मानण्यासाठी ते येत आहे. आणि त्या सभेमध्ये तसं तर जे शिवसेनेचे सदस्य नोंदणी सुरू आहे किंवा काही प्रवेश आहे या संदर्भामध्ये देखील काही निर्णय या संदर्भात होईल. आता पक्षवाढीच्या दृष्टीने लोकांचे आभार मानण्यासाठी माननीय शिंदे साहेब येत आहेत. आपल्या सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे की एकनाथजी शिंदे साहेबांना जनतेने खूप प्रेम दिलं, विश्वास दिला. इतक्या विपरीत परिस्थितीमध्ये शिवसेनेची मध्ये जे काही राजकीय घडामोडी घडल्या त्यानंतर सर्व लागलेले डाग पुसून जनतेमध्ये आपलं स्थान आपल्या कर्तृत्वातून, आपल्या कृतीतून त्यांनी निर्माण केलं आणि महाराष्ट्राच्या जनतेमध्ये एक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी ख्याती आपली निर्माण केली, कॉमन मॅन म्हणून त्यांनी जे आपलं स्थान जनसामान्यामध्ये स्थापित केलं, त्यातून लोकांनी भरभरून प्रतिसाद त्यांना दिला. त्या सर्व जनतेचे आभार मानण्यासाठी विदर्भामध्ये पहिल्यांदा ते रामटेक मतदारसंघात येत आहे, त्यासाठी मी त्यांना देखील धन्यवाद देतो. आपल्या मतदारांचे तर धन्यवाद देतच आहोत नेहमी, परंतु ते स्वतः देखील आभार मानण्यासाठी येत आहे आणि सतत जनतेत राहणारा माणूस पुन्हा जनतेमध्ये लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय करणारे आणि अनेक सर्व लोकहिताचे निर्णय करणारे महाराष्ट्राचे लोकनेते माननीय एकनाथजी शिंदे येत आहे. आपण सर्वांनी या संदर्भामध्ये योग्य ती प्रसिद्धी करावी अशा पद्धतीची आपणास विनंती करतो आणि आपल्या सर्वांच्या प्रसिद्धीमुळे जिल्ह्यामध्ये एक शिवसेनेचं वातावरण निर्माण होईलच असा मला विश्वास आहे आणि लोकांचं आकर्षण देखील शिवसेनेच्या संदर्भामध्ये सातत्याने वाढत आहे आणि सतत लोकांच्या संपर्कात राहणारे एकनाथजी शिंदे हे पुन्हा प्रत्येक विधानसभेमध्ये जात आहे, सर्व मतदारांचे आभार मानण्यासाठी जात आहे सर्वच विधानसभा क्षेत्रामध्ये आणि विदर्भामध्ये त्याची सुरुवात ही आपल्या मतदारसंघात होत आहे. माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. बाकीचा विषय माननीय कृपालजी तुम्हाला आपल्याला सांगतो. सुमारे 4 ते 5च्या दरम्यान सभा, अजून ते विचाराधीन आहे.
तेजाब मैदान कन्हान.
जिथं मोदी साहेबांची सभा झाली होती त्याच्या अपोजिटमध्ये पोलीस स्टेशनच्या मागे एक मैदान आहे. सर्व राजकीय सभा तिथं झालेल्या आहे यापूर्वी, मोदी साहेबांची सोडून त्याच मैदानात.
सर्व नेत्यांच्या सभा रामटेक विधानसभेच्या त्याच ठिकाणी होतात. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जी निवडणूक पार पडली आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं, त्यानंतर असा निर्णय घेण्यात आला की आदरणीय शिंदे साहेब सर्व 60च्या 60ही विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन जनतेचे आभार मानण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानुसार हा विदर्भातली पहिली सभा आहे आणि यानंतर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात झालेली आहे. कोकणमध्ये पण 2 सभा झालेल्या आहेत. अशा पद्धतीने आठवड्यातून दर आठवड्यात 2 सभा घ्यायच्या, 2 ते 4 सभा घेऊन हा कार्यक्रम संपूर्ण राज्यभर सुरू आहे. आदरणीय शिंदे साहेबांचं लक्ष हे आता विदर्भाकडे जास्त द्यायचा त्यांनी निश्चित केला आणि या भागामध्ये पक्ष संघटन सुद्धा बळकट करण्यासाठी ते स्वतः जातीने लक्ष देणार आहे. त्याचाच हा एक भाग आहे की जे स्वतः माननीय एकनाथजी शिंदे साहेब या सभेला येणार आहेत.
एक माझा तुम्हाला प्रश्न आहे.
मुख्यमंत्री म्हणून खूपच छान कार्य त्यांनी पहिली वर्ष केले एकनाथ शिंदे साहेबांनी.
आम्हाला माहितीनुसार देवळीचे माजी आमदार सहसराम कोरटे यांचा प्रवेश असल्याची माझ्याकडे बातमी आहे आणि कदाचित ते बहुतेक माझ्या माहितीनुसार ते गोंदियालाही जाणार आहे आणि गोंदियाचा प्रवेश केल्यानंतर ते Nagpur मार्गे रामटेकला येणार, म्हणजे कन्हानला, असं मला अपेक्षित आहे, जी मला मिळालेली माहिती आहे त्यानुसार. अधिकृत कार्यक्रम आल्यानंतर ते मी आपल्याला जाहीर करेन.